Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याजवळ जे काही बेल आयकॉन दिलेला आहे त्याला नक्की प्रेस करा, जेणेकरून मी जे काही डेली व्लॉग्स तुमच्यावर शेअर करत असते ते तुम्हाला पहिल्यांदा बघायला भेटेल. त्याचं नोटिफिकेशन जे आहे ना ते पहिल्यांदा तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे दररोज हे जे व्लॉग आहे तर ते बघू शकतात. आज आहे रविवार आणि रविवारच्या दिवशी आमच्या सगळी कामं ही आरामातच चालतात. आमचीच काय, तुमचीही नक्कीच आरामात चालत असतील. सकाळचे नऊ वाजले होते आणि त्यानंतर मी स्वयंपाकाला लागली. तोपर्यंत सगळेजण उठलेले, अंघोळी वगैरे झाल्या होत्या आणि सध्या सुट्ट्या आहे ना, तर सगळेजण उशिराच उठतात, नऊ साडेनऊ. तरी आज त्या मानाने सगळे लवकर उठलेले आणि सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झाल्या. तोपर्यंत मी मशीन वगैरे लावून दिलं. झाडू फरशी माझी सकाळी उठल्या उठल्याच होत असते. देवपूजा सकाळी सकाळी मात्र कधीच होत नाही. एखाद्या दिवशी होते तर एखाद्या दिवशी नाही. तर पूजेचा टायमिंग मागे पुढे होत असतो. पण उठल्यानंतर, अंघोळ झाल्यानंतर पहिल्यांदा देवांना दिवा लावते, तुळशीचं पूजन आणि आपला उंबरठा पूजन, ह्या तीन गोष्टी मी करते आणि देवपूजा मग जेव्हा वेळ भेटेल किंवा म्हणजे बाराच्या आत मी करून घेत असते. तर इथे मी मसाला काढून घेतला, कारण आज मला स्वयंपाकामध्ये बनवायची होती सोयाबीन वड्यांची भाजी, ती पण मसाल्याची आणि रस्सा भाजी. सकाळ झाली की मुलांचं फक्त खेळण्याकडे लक्ष असतं. सकाळपासून संध्याकाळी झोपेपर्यंत फक्त खेळ आणि खेळच. तर हे दोघं जण छान उठल्यापासून खेळत होते आणि माझं अजिबात त्यांच्याकडे लक्ष नव्हतं. जेव्हा मी व्हिडिओ एडिटिंग वगैरे करत होती ना, तेव्हा माझं लक्ष गेलं की हे असे छान खेळत होते. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये ना सगळी लहान मुलं दुपारी झोपलेली असतात, पण हे दोघं सोडून सगळे झोपतात. आणि हे जर दुपारी झोपले तर संध्याकाळी लवकर झोपत नाही. लहान मुलांमध्ये ना एनर्जी इतकी कुठून येते ना काय माहिती, इतकी एनर्जी असते त्यांना. दिवसभरही खेळतात, संध्याकाळी खेळतात, रात्री बारा एक वाजेपर्यंत जागे राहतात. तर डोळ्यांवर थोडी सुद्धा झोप आलेली नसते. अक्षरशः कधी कधी इतकं रागवावं लागतं तेव्हा ते झोपतात. अशी गंमत होते. तुमच्या मुलांच्या बाबतीत असं होतं का? नक्की कमेंट करून सांगा. तर जी काही मसाल्याची भाजी बनवायची होती त्यासाठी कांदा, खोबरं, जो काही आपण रेग्युलर भाजीसाठी मसाला करतो ना तसा मी मसाला काढून घेतला. त्यामध्ये आलं, लसूण, थोडासा कढीपत्ता आणि जाड मीठ ॲड केलेलं आहे. जाड मीठ जेव्हा आपण टाकतो ना तर त्याची एक मस्त टेस्ट लागते. नक्की तुम्ही ट्राय करून बघा किंवा तुम्ही जर टाकत असाल तर तुम्हाला माहितीच आहे किती टेस्टी भाजी होते. तर तसंच मी त्यामध्ये जाड मीठ ॲड केलं, मस्त बारीक करून घेतला. कढईमध्ये जिरं, मोहरी आणि जो काही मसाला आहे ना तो ॲड करून घेतला. आणि मला असं वाटतं ना आपल्या हातासारखा दुसरा चमचा कोणताच नसेल.
मसाला शिजेपर्यंत किंवा त्याला छान तेल सुटेपर्यंत ना म्हटलं भात लावून देऊयात. भाकरी आणि पोळ्या मी आधीच बनवून घेतलेला होता, फक्त भाजी आणि भात बाकी होता. म्हटलं भात गरमागरमच नंतर करूयात. ज्या तव्यावर मी भाकरी किंवा पोळी बनवली ना त्याच तव्यावर जो मसाला आहे कांदा खोबरं व्यवस्थित भाजून घेतलं. ही जी काही तांदूळ ठेवण्याची माझी बरणी किंवा हे जे काही कंटेनर आहे ना तर ते घेऊन मला जवळजवळ तीन चार वर्ष झालेली आहे. अजूनही इतकं नव्यासारखं दिसतं ना आणि खूप छान लुक देतं. ते मी फ्लिपकार्टवरनं घेतलेलं आहे. जर लिंक हवी असेल तर कमेंट करा, नक्की देईल मी. तर ते ना पार्टिशनमध्ये आहे, एकच बरणी आहे त्यामध्ये पार्टिशन आहे. दोन किलोची ती बरणी आहे. एका बाजूला वन के जी आणि दुसऱ्या बाजूला वन के जी असं ते आहे. तर ते मागे मागे खूप त्याचं ट्रेंड आलेलं होतं पार्टिशनवाल्या ज्या काही बरण्या आहे ना तर त्या. तर तेव्हा मी जवळजवळ त्या चार घेतल्या होत्या. दोन ज्या बरणी आहेत त्या दोन पार्टिशन आणि दुसऱ्या ज्या दोन आहे ना तर त्या तीन पार्टिशनच्या अशा. तर खरंच खूप छान आहे. अजूनही माझ्या ज्या बरण्या आहेत ना त्या मी अजून ठेवलेल्या आहेत आणि नव्याच्या नव्या दिसतात. शेवटी वापरणं आपल्यावर असतं. आपलं वापरणं कसं आहे ना त्यावर आपल्याला कोणतीही वस्तू खूप दिवस अक्षरशः आपल्याला कंटाळा येतो की आता खूप दिवस झाले याला बघून, आता आपण चेंज केलं पाहिजे, अशी वेळ येते ना तेव्हा ते आपल्याला काढून टाकावे लागतात. म्हणजेच आपल्या वापरण्यावर आहे की एखादी वस्तू आपल्याला किती दिवस टिकणार किंवा किती दिवसात खराब होणार ते आपल्या वापरण्यावरच आहे. भाजीमध्ये मसाला टाकायला गेली तर जो काही मसाल्याचा डबा आहे त्यातली मिरची आणि मसाला दोघंही संपलेलं, तर ते पण लगेच मी भरून घेतलं. आणि त्याचबरोबर ज्या काही सोयाबीन वड्या होत्या ना त्या मी आधी भिजत ठेवलेल्या होत्या. म्हटलं जोपर्यंत भाजीला फोडणी देईल ना तोपर्यंत ह्या व्यवस्थित भिजतील आणि त्या पण व्यवस्थित पिळून मी त्यामध्ये ॲड करून घेतल्या. भातामध्ये मीठ टाकायचं राहून गेलेलं होतं, म्हटलं विसरून जाईल पुन्हा, तर पहिल्यांदा मीठ टाकून घेतलं आणि आणि त्यानंतर ज्या काही सोयाबीन वड्या आहेत ना तर त्या व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घेतल्या. आता मला जेवढी भाजी हवी आहे, जेवढा रस्सा हवा आहे ना तेवढं मी त्यामध्ये पाणी ॲड करेल आणि इथे माझी आता भाजी आणि भात दोघेही होऊन जातील. माझा स्वयंपाक होईपर्यंत अहो लगेच आले होते भाजीपाला घेऊन आणि संडेला त्यांची ही ड्युटीच आहे. जर तुम्ही माझे व्हिडिओ नेहमी बघत असाल तर दर रविवारी आमच्या घरामध्ये भाजीपाला येत असतो, तर त्यांनी तोपर्यंत भाजीपाला आणूनच दिलेला. तर तोच भाजीपाला मी ना आता किचनवरच काढून घेणार आहे, कारण झाडू फरशी झालेली आहे आणि किचन वट्टा असा आहे ना की जिथे आपले दिवसभर भांडे निघत असतात आणि आपण तो क्लीन करतच असतो. जी काही मी गुड हॅबिट सध्या चालू केलेली आहे, जी काही चांगली सवय चालू केलेली आहे, मी तुमच्यावर शेअर केलेलीच आहे की दिवसाला तीन ते चार लिटर पाणी पिलंच पाहिजे. तर सध्या माझ्याकडनं आहे ना एवढं चार लिटर पाणी तर पिलं नाही जाते बरं का, पण तीन लिटर पाणी मी सध्या दररोज पितीये. आणि काय होतं माहिती आहे का, कामाच्या ह्याच्यामध्ये मी खरंच विसरून जाते, पण जी बॉटल आहे ना ती मी किचनवरच भरून ठेवते. त्यामुळे जेव्हा मी किचनमध्ये येते तर माझं लक्ष तिच्याकडे जातं आणि तेव्हा मग मला कळतं की अरे आपण एवढं पाणी पिलं, अजून एवढं बाकी आहे बरं का. तर असं करत करत माझ्याकडनं तीन लिटर पाणी हे पिलं जातं. तर चला, मी तर चांगली सवय लावून घेतलेली आहे. त्याचे फायदे तोटे सगळे मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये शेअर केलेलंच आहे. नक्की तो व्हिडिओ चेकआउट करा. आणि तुम्ही पण सुरुवात केली की नाही इतकं पाणी प्यायला, नसेल केली तर नक्की चालू करा. जो काही भाजीपाला होता तो किचनवरच सगळा ओतून घेतला. आता इथेच मी तो व्यवस्थित आहे ना सेपरेट करणार आणि नंतर फ्रीजमध्ये भरून ठेवणार. आज रविवार आहे आणि आहोंना सुट्टी असते, तरी सुद्धा आज त्यांना तीन चार कामं होते आणि तेच करण्यासाठी ते बाहेर गेले. आणि जेव्हा अहो घरी असतात ना तर त्या दिवशी आपले कामं जे आहे ना ते खूप रेंगाळत चालतात. आता ते बाहेर गेले त्यामुळे ना आता माझी कामं पटकन आवरून जाणार. आणि असं नाहीये की ते आपल्याला म्हणतात की कामं नको करू, इथेच बसून राहा वगैरे, असं अजिबात नसतं. पण आपल्यालाच असं वाटतं की चला एक दिवस सुट्टी आहे, थोड्या गप्पा वगैरे मारूया, थोडं बाहेर फिरून येऊयात, तर थोडासा टाइम स्पेंड करूयात असं आपल्याला वाटतं. आणि आपल्या सगळींचं सगळ्यांचंच हं, तुमचंही कदाचित असेल. आणि तर आपलं एक ब्रीद वाक्यच झालेलं आहे की तुम्ही जेव्हा घरी असता, तुम्हाला जेव्हा सुट्टी असते ना तेव्हा माझी कामच रेंगाळत चालतात, माझी कामच लवकर होत नाही. आणि खरं म्हणायला गेलं ना तर ती आपणच करत नाही, आपल्याच अंगामध्ये भरपूर असा आळस किंवा कंटाळा आलेला असतो की जाऊ दे एक दिवस काही नाही, आज सुट्टीच आहे, तर हळूहळू आपण करूयात. आणि मग ती कामं आहे ना हळूहळू म्हटलं की चांगली तीन चार वाजेपर्यंत चांगलीच रेंगाळत चालतात आणि त्याचा दोष सगळा आपण आपल्या अहोंना देतो. तुम्ही पण असंच करता का? तुम्ही पण हा टोमणा मारतात का अहोंना? नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर छान अशी भाजी झालेली होती. मस्त दिल का रिश्ता पिक्चर बघत बघत आहे ना आम्ही जेवण केलं आणि हा पिक्चर पूर्ण संपल्यानंतर मी भांडी घासायला घेतली, कारण खूप छान पिक्चर आणि खूप दिवसांनी बघितलेला मी, त्यामुळे मग म्हटलं चला आता हा पिक्चर पूर्ण बघूनच घेऊयात. आणि मग त्यानंतर जी काही जेवणाची भांडी होती ती छान इथे घासून घेतली. आणि जी काही माझी भैया पावडर आहे, ज्याने मी जे काही तांब्याची भांडी असो, पितळाची भांडी, त्यानंतर कधी कधी जे काही देवांच्या दिवा वगैरे आहे तर ते पण मी यानेच क्लीन करते. कधी मूर्तीसुद्धा क्लीन करते बरं का, असं काही नाही. तर ते सगळं मी ह्या भैया पावडरने करते आणि मला पितंबरीपेक्षा भैया पावडरच खूप आवडते आणि मी तीच आणते. ती संपलेली होती आणि कालच मी ती आणली की म्हटलं चला देवांचे ताट आहे ना खूप खराब झालेले आहे आणि मग आज ते मी ताट वगैरे देवांचे जे होते ताट तांब्या सगळं क्लीन करून घेतलं. किचन वट्टा व्यवस्थित घासून धुवून घेतला आणि गॅसची जी शेगडी आहे ना ती घासलेली नाहीये, कारण आज रविवार आहे आणि रविवारी आता सकाळी नॉनव्हेज नाही झालं याचा अर्थ रात्रीच्या जेवणामध्ये आज नॉनव्हेजच बनणार. सकाळी नाही झालं तर संध्याकाळी आम्ही बनवतच असतो, तेव्हाच मग गॅस शेगडी जी आहे ना व्यवस्थित घासून आणि क्लीन करेल. आणि जो काही किचन वट्टा आहे ना दिवसातून दोन तीन वेळा माझा क्लीन होतच असतो. मला शक्यतो आहे ना असं पुसून घेण्यापेक्षा थोडंसं पाणी मारून वायपरने ते पाणी काढून घ्यायचं, तर तशीच क्लिनिंग जरा जास्तच आवडते. तर इथे माझे भांडे जे आहे ना ते सगळे घासून झाले, किचन वट्टा मस्त क्लीन झालेला आहे. आणि तोपर्यंत माझं जे काही मशीन आहे ना कपड्यांचं ते पण झालेलं होतं. आता कपडे वाळत टाकायचे होते आणि जे काही सुकलेले कालचे कपडे होते ना ते पण काढून घ्यायचे होते. तर कालच मी हॉल क्लीन केला होता आणि जे काही सोफा कव्हर आणि जे काही पिलो कव्हर आहेत ना तर ते आता मी लावून देणार आहे. जे काही बाकीचे कपडे सुकलेले आहेत ना त्याच्या घड्या मात्र आता चार पाच वाजता किंवा रात्री झोपण्याच्या आधीच करणार. आता फक्त मी जे काही कुशन कव्हर वगैरे आहे तेवढं करून घेते, तेवढं लावून देते आणि त्यानंतर मस्त आराम करणार.
आणि अ, त्याचबरोबर जे काही ओले कपडे होते ना ते पण व्यवस्थित सुकत टाकून घेतले. आणि सध्या मस्त ऊन पडते, पाऊस तर गेलेलाच आहे, त्यामुळे कपडे पण लवकर सुकतात. आणि या गॅलरीमध्ये ना कंटिन्यू वारा असतो, हवा असते. अ, मागेच माझी जी काही नारळाची बाग आहे ना ती आहे, त्यामुळे कपडे लगेच सुकून जातात. अ, ऊन जे आहे ना सकाळी बारा वाजेपर्यंतच असतं, पण हवा भरपूर असते, त्यामुळे लगेच कपडे सुकून जातात. जे मी पिलो कव्हर धुतले आणि हे जे काही पिलो कव्हर तुम्हाला दिसतंय ना, हे मी दोन्हीही बरोबर घेतले होते. Meeshoवरनंच मागवले होते, अ, जेणेकरून एक खराब झाले किंवा ते जेव्हा वॉशला आपण टाकू तर दुसरे घालून द्यायचे, ह्या हिशोबाने मी घेतलेले होते. पण जेव्हा दिवाळीची आवराआवर केली ना, तर तेव्हा हे पिलो कव्हर माझ्याकडनं कॉटमध्ये ठेवले गेले आणि मी खूप शोधले, अ, इथे ठेवले होते, तिथे ठेवले होते, खूप शोधाशोध केली, पण मला ते सापडलेच नाही. दोन तीन दिवस झाले तेव्हाच मी डोअर मॅट काढण्यासाठी कॉट ओपन केला होता आणि तेव्हा मला हे जे काही पिलो कव्हर आहे ना ते सापडले. म्हटलं चला आता आपण हेच यूज करूयात, जेणेकरून त्याची सुद्धा हौस होईल. हे जे काही वॉश केलेले सोफा कव्हर आहे व्यवस्थित झटकून आणि मस्त अ, अंथरून घेतले. त्याचबरोबर पिलोंना कव्हर लावून घेतले. छोटासा चेंज झालेला आहे, फक्त पिलोंचे कव्हर चेंज केले तरी माझ्या हॉलचं लुक जे आहे ना मस्त दिसत होतं. अ, खूप छान आलेला आहे. आणि त्यानंतर माझी ना नजर तकियाकडे गेली, तर तकियांसाठी सुद्धा मी जे कव्हर आहे ना ते घेतलेले होते आणि ह्याच ड्रॉवरमध्ये ठेवले होते. खूप शोधले तर इथेही सापडेना. अरे बापरे, एक वस्तू सापडली आणि दुसरी हरवलेली. आता पुन्हा तिला शोधावं लागेल. काय करावं राव, असंच होत असतं नेहमी माझ्याबरोबर. तर किती गोड माझा हॉल दिसतोय की नाही. आता पुन्हा मी तकियाचे जे कव्हर आहे ना ते आता शोधते आणि ते पण जरा व्यवस्थित स्टिच करून आणि तक्यांना घालते, म्हणजे अजून छान दिसेल. तर खरंच खूप सुंदर क्वालिटी आहे ह्या पिलो कव्हरची. अ, तुम्हाला हवं असेल ना तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, नक्की चेकआउट करा. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा छोटूसा व्हिडिओ? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. बाय.